आपण सर्व लोकांनी लाईव्हला या अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. आवाजाची क्वालिटी जर चांगली असेल तर सगळ्यांनी सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. आवाजाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट आहे. आमच्याकडे मुलबाळ नसेल, PCOD त्रास असेल, वंध्यत्वाचे त्रास असेल तर असे बरेच रुग्ण येतात. आम्हाला सांगायला आश्चर्य वाटतं, ते सांगायला आनंदसुद्धा वाटतो आणि बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं की आयुर्वेदिक उपचारानं बऱ्याच लोकांना दिवससुद्धा जातात. तर ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आयुर्वेदाचाही उन्नती होण्यासाठी ही अत्यंत चांगली बाब आहे. लोक मुलबाळ नसणं या समस्येसाठी बरेच लोक आयुर्वेदिक उपचारासाठी येतात, आयुर्वेदिक औषधांचा वापर करतात. माझे बऱ्याच ठिकाणी क्लिनिक आहेत, मुंबई, पुणा, कराड, कोल्हापूर, नाशिक, शिर्डी. तर बरेच लोक त्या अनुषंगाने येत असतात. बऱ्याच लोकांना अगदी महिन्याभरात सुद्धा बऱ्याच लोकांना आराम पडलेला आहे. महिन्याभरात सुद्धा महिन्याभराच्या उपचारांना बऱ्याच लोकांना, बऱ्याच माता भगिनींना दिवस सुद्धा गेलेले आहेत. नंतर दिवस गेल्यानंतर विषय असा असतो की ज्यावेळेला लहान मूल जन्माला येतं त्यावेळेला एक अशी अडचण अशी असते की बाळंत माता ज्या असतात, बाळंत भगिनी ज्या असतात, तर त्यांना अंगावरती दूध येत नाही. या अंगावरती दूध न आल्यामुळं बाळंत माता, बाळंत भगिनी असतात त्या त्रस्त असतात. लहान मूल चिडचिड करतं, वैतागतं, मग थोडीशी टेंडन्सी जराशी हे होऊन जाते. बाळंत माता, बाळंत भगिनींची चिडचिडपणा येतो, रागरागपणा येतो, लक्ष लागत नाही. तर अंगावरती दूध न येणं याची कारणं जर अभ्यासली तर कारणं भरपूर असतात. एक तर त्या स्त्रीचं वजन कमी असणं किंवा त्या स्त्रीचं डिलिव्हरी जी झालेली असते ती सिझेरियन डिलिव्हरी झालेली असेल तर गरोदरपणामध्ये त्या स्त्रीचं जर पोषण नीट चांगल्या पद्धतीने झालं नसेल तरीसुद्धा त्या माता भगिनींना त्याचा त्रास होत असतो. रक्ताची कमतरता असेल तर किंवा रसरक्तादी धातूंचं पोषण चांगल्या पद्धतीने होत नसेल, तिचं खानपान जे असतं ते खानपान थोडंसं निकृष्ट दर्जाचं असेल, म्हणजे जेवणामध्ये दुधं तुपं किंवा जे काही पौष्टिक घटक असतात त्या पौष्टिक घटकांची कमतरता असेल तरीसुद्धा अंगावरती दूध कमी होऊन जातं किंवा अंगावरती दूध येण्याचं प्रमाण जे असतं ते प्रमाण कमी होऊन जातं. बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टींचा उलगडा या ठिकाणी आपल्याला करता येऊ शकतो. असो, तर बाळंत माता भगिनी यांच्या अंगावरती दूध आलं पाहिजे, त्या अनुषंगाने काही उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगत आहे. उपाय साधे असतात, सोपे असतात, असं काय भरपूर काही उपाय क्लिष्ट नसतात.
बऱ्याच लोकांना माहिती आहे की शतावरी कल्प म्हणजे जनरली जनमानसामध्ये प्रचलित आहे. शतावरी कल्प घेतलं तर अंगावरती दूध येतं. शतावरी कल्प तुम्ही कुठल्या कंपनीचं घेताय किंवा कुठलं प्रॉडक्ट वापरताय त्यावरती बऱ्याच गोष्टी असतात. शतावरी कल्पामध्ये काय असतं, जास्त साखरेचं प्रमाण असतं, आणि शतावरी थोडी अल्प प्रमाणात असते, कारण साखरेचा अंश त्यावर टाकावा लागतो. त्याच्याऐवजी तुम्ही शतावरी चूर्णाची लापशी करचाल खाल तर त्याचा अतिशय परिणाम होत असतो. शतावरी चूर्णाची लापशी कशा पद्धतीने करायची सांगतो. तुम्ही रवाची लापशी तुम्ही सर्व लोकांनी खाल्ली असेल. रवा आपला शिरा, साधारण एक चमचा 2 चमचे शतावरी घ्यायची, तुपात चांगले लालसर होईपर्यंत परतायची, पाणी टाकायचं थोडंसं, साखर टाकायची आणि थोडंसं चांगल्या पद्धतीने लालसर होईपर्यंत परतून नंतर मग ते शतावरी शिजवायची, म्हणजे थोडीशी खीर टाईप थोडीशी करायची. शतावरी थोडीशी चांगल्या पद्धतीने लालसर झाली पाहिजे. तुप टाकून थोडंसं चवीपुरतं जरासं मीठ, चवीपुरतं साखर टाकून तुम्ही शतावरी चूर्णाची लापशी खाऊ शकता, पिऊ शकता. त्यानं अंगावरती दूध यायला अतिशय फायद्याचं होऊन जाईल. दुसरा एक साधा उपाय सांगतो. साधा उपाय म्हणजे गावाकडची बरीच लोक हा उपाय करत असतात. काय करायचं अशा वेळेला? आवाज तुम्हाला ऐकू येत असेल तर सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटी अतिशय चांगल्या दर्जाची आहे. माझ्या रस्त्याला लागून जरा क्लिनिक असल्यामुळं, थोडंसं बाहेर कॉर्नर असल्यामुळं थोडंसं आवाज वगैरे येतो, थोडंसं पॅक काम करायचं चालू आहे. तर अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला बाजरीची भाकरी आणि दूध, बाजरीची भाकरी आणि दूध असा आहार जर तुम्ही खाताय, दुधामध्ये बाजरीची भाकरी थोडीशी चुरून खायची, त्यात थोडंसं घरचं तूप टाकायचं 1 किंवा 2 चमचे, त्यानंसुद्धा सकाळ संध्याकाळ जर खाता तरी ते अंगावरून दूध चांगल्या पद्धतीने येत असतं. नॉनव्हेज खाणारे जे काही मंडळी असतात, नॉनव्हेज तर व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन असे 2 प्रकार पडतात आपल्याकडे. त्या नॉनव्हेज खाणारे जी काही मंडळी असतात, ते नॉनव्हेज खाणारी जी काही मंडळी असतात त्यांनी गावरान अंडं जर तुपात तळून खाल्लं तरीसुद्धा अंगावरती दूध यायला नक्कीच मदत असते. बऱ्याच गोष्टी असतात. आपलं जे काय आळू असतं बघा, आळूचं पान, आळूच्या पानाचं फतफदं किंवा आळूच्या पानांची वडी जरी खाल्ली तरी अंगावरती दूध पुष्कळ प्रमाणात येत असतं. मी एक तुम्ही थंबनेलला पाहून बरेच लोक असा प्रश्न विचारत असाल की लहान मुलं जर सतत आजारी पडत असेल, मग सतत तुम्ही डॉक्टरांकडे जात असाल तरी लहान मुलं आजारी पडतं, तर त्याच्यामागची कारणं अभ्यासताना बाहेरचं वातावरण किंवा जी काय माता असते, जी काय भगिनी असते, ती काय खाते, काय पिते, तिच्या शरीराचं पोषण कसं होतं, तिच्या दुधाची क्वालिटी. आपण बघा आता जनरली दूध घेताना म्हणजे आपण ज्यावेळेला गाईचं म्हशीचं दूध ज्यावेळेला विक्री करतात शेतकरी लोक, त्यावेळेला फॅट वगैरे बघतात, फॅट बघतात, बऱ्याच गोष्टी पाहिल्या जातात. दुधाची घनता किती आहे, दुधाची क्वालिटी कशी आहे, दूध जाड आहे का पातळ आहे, दुधाचा रंग कसा, म्हणजे जनरली जे काय दूध संकलन करणारी मंडळी हे तपासणी करत असतात दुधाची. तसंच पद्धतीने मातेचं दूध कशा क्वालिटीचं आहे त्याच्यावरती बाळाचं आरोग्य अवलंबून असतं. बाळाचं आरोग्य अवलंबून असण्यामागं दुधाची क्वालिटी, दूध कशा दर्जाचं आहे, मातेचं पोषण कशा पद्धतीने होत आहे. जर बाळंत माता निकृष्ट दर्जाचं अन्न खात असेल किंवा तिच्या आहार विहार जरासा वेगळा असेल तरीसुद्धा लहान मुलं सतत आजारी पडतात. मग सतत डॉक्टरांकडे जाऊन म्हणजे औषधोपचार करून घेण्यात काय म्हणजे हे नसतं. तर अशा वेळेला दुधाची शुद्धी व्हावी, दुधाची शुद्धी व्हावी हे अपेक्षित असतं. आयुर्वेदाला ते शुद्धी व्हावी अपेक्षित असतं. मग दुधाची शुद्धी कशा पद्धतीने होईल तर त्याचा एक चूर्ण बाजारामध्ये मिळतं आणि पुरातन काळापासून हे चूर्ण प्रसिद्ध आहे. हे चूर्ण जर तुम्ही बाळंत मातेला द्याल, मी जनरली मुलबाळ नसणाऱ्या मुलींसाठी, म्हणजे ज्यांना मुलबाळ झालेलं नाही त्यांच्या त्या माता भगिनींसाठी, ज्यांना लग्न झालेलं आहे आणि त्यांचं मुलबाळ व्हायला अडचण आहे त्यांना, त्यांच्यासाठी सुद्धा हे चूर्ण प्रेफर करत असतो. कारण ते गर्भाशयाला चांगल्या पद्धतीने बल देत असतं, गर्भाशयाचं काम छान पद्धतीने करत असतं. डिलिव्हरी झाल्यानंतर बघा बऱ्याच माता भगिनी सुटतात, म्हणजे शरीर थोडंसं वाढतं, पोटाचा वाथ्या वाढतो, कंबर अशी थोडीशी झीज होते, वाथ्या वाढतो आणि शरीर आजकाल बरेच लोक सिझेरिंग गेलं जातं. नैसर्गिक जी डिलिव्हरी असते त्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. ही थोडी चिंतेची बाब आहे असंही म्हणावं लागेल. असं तर चिंतेच्या बाबी असतात बऱ्याच गोष्टी. पोषण झालं पाहिजे. तर आता एक चूर्ण, जे चूर्ण अतिशय लाभदायी म्हणून काम करत असतं, जे बाळंत मातेचं आरोग्यसुद्धा चांगलं करतं, पोटातील जे काही वात्या असतो तो वात्यासुद्धा कमी करून जाईल आणि बाळाचे जे काही दूध असतं, म्हणजे अंगावरती जे काही दूध त्या स्त्रीला येणार असतं त्या दुधाची शुद्धी चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. तर शुद्धी करण्यासाठी, दुधाची शुद्धी करण्यासाठी हे चूर्ण परंपरागत वापरण्याची पद्धत आहे. हे चूर्णाचं नाव आहे बाळंत शेपा चूर्ण. आपल्या सर्व लोकांना माहिती असेल बाळंत शेपा चूर्ण. बाळंत शेपा अतिशय लाभदायी, अतिशय उपयोगी असं हे चूर्ण आहे. बाळंत शेपा बाजारात सुद्धा उपलब्ध असतं. बाळंत शेपा तुम्ही एखादा किंवा दुसरा, आपण बडीशेप कशी खातो तशा पद्धतीने एक किंवा दोन चिमटी आपण बाळंत शेपा जर चावून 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 खाल्ली तर त्यांनी काय होईल, त्यांनी असा अपेक्षित असा लाभ असा होऊन जाईल की स्तन्याची शुद्धी होते. स्तन्य म्हणजे दूध, स्तनातून येणारे जे काय दूध असतं ज्याला स्तन्य असं म्हणतात आयुर्वेदामध्ये, तर स्तन्याची शुद्धी होते. या स्तन्याची शुद्धी झाल्यामुळं, या दुधाची शुद्धी झाल्यामुळं बरेचसे त्रास कमी होतात. लहान मुल जे असतात, लहान मुलांचं थोडंसं इम्युनिटी पॉवर चांगल्या पद्धतीने होते, त्यांचं पोषण चांगल्या पद्धतीने होते. लहान मुलं बदलते वातावरणाला, सतत बदललं वातावरण असलं की मुलं बघ आजारी पडतात, मग आईवडील चिंतित असतात, मग ते सतत जर मुलं आजारी पडत असेल तर आजारी पडू नये यासाठी बाळंत शेपा चूर्ण अतिशय मोलाचं, अतिशय लाभदायी म्हणून काम करत असतं. 2 किंवा 3 चिमटी चूर्ण जेवण झाल्यानंतर चावून चावून खाणं हा अतिशय लाभदायी असा परिणाम असतो. दुधात शुद्धी होते आणि दूधसुद्धा वाढतं चांगल्या पद्धतीने. तर हा एक प्रकार आपण करू शकतो. आमच्याकडे कोकणामध्ये हलीम, हलीम किंवा बऱ्याच ठिकाणी अहळीव असं म्हणतात. अहळीव, या अहळीवाचे लाडू खाण्याची पद्धत आहे, म्हणजे प्रथा आहे. बाळंत मातेला, आता बाळंतच आपल्याला कळलं की या एका ठिकाणी नातेवाईक कोण असेल तर बाळंत मातेला म्हणजे बाळंत मातेला व्हिजिट देताना, भेट देताना बाळंत शेपा चूर्ण आणि हलीम, ज्यास अहळीव असं म्हणतात, या अहळीवाचं लाडू गुळातून, साखरेतून नाही, गुळातून छोटे छोटे लाडू आणि थोडे उष्ण गुणात्मक असतात. त्याने कसं होतं, डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याच माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास असतो, हा कंबरदुखीचा त्राससुद्धा कमी होऊन जातं. अहळीव, हलीमाचे छोटे छोटे लाडू आजही विशेषतः तळ कोकणामध्ये, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे लाडू दिले जातात. सातारा भागातसुद्धा दिले जातात. मला वाटतं त्या मराठवाडा भागामध्ये सुद्धा काही नातेवाईक आहेत, तर ते विदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हळीवाचे लाडू देण्याची पद्धत आहे. विदर्भात कमी आहेत, कारण त्या ठिकाणी वातावरण थोडं उष्ण गुणात्मक असल्यामुळं हलीम थोडंसं उष्ण असतं, तर त्या भागात नाही. तर मराठवाडा थोडासा किंवा नाशिक नगर या प्रांतातसुद्धा हलीमचे लाडू कारण थंड गुणात्मक वातावरणामध्ये हे दिलं जातं. उष्ण गुणात्मक वातावरणामध्ये उष्ण परिणाम थोडेसे असल्यामुळं शक्यतो टाळलं जातं किंवा त्या भागात लोकांना पारंपरिक असतात, बऱ्याच गोष्टी असतात, तर ह्या गोष्टी असतात. तर हलीमचे लाडू किंवा हळीवचे लाडू जर खाल्लात तरीसुद्धा अतिशय लाभदायी परिणाम होत असतात. तर ह्या गोष्टी आपण अवश्य सर्वांनी करा. बाळंत माता, बाळंत भगिनीपर्यंत हा व्हिडिओ बऱ्याच लोकांनी शेअर मात्र करा, जेणेकरून त्यांचं जे काय आरोग्य असतं, या आरोग्याची समस्या म्हणजे महत्त्वाची समस्या आहे की अंगावरती दूध न येणं, डाळिंब वगैरे त्यांना खायला द्या, ज्वारीची भाकरी, दुधी, भोपळा, पडवळ, कारलं, घोसाळा अशा फळभाज्या खायला द्या. जेवणामध्ये दुधा तुपाचा वापर जास्तीत जास्त करा. दूध तूप खालचाल तर अंगावरती दूध तूप येईल, म्हणजे दूध येईल, हे साधं वाक्य असतं. म्हणजे अंगावरती दूध येत नसेल तर त्या मातेनं, त्या भगिनीनं दुधाचं प्रमाण आहारामध्ये ठेवलं तर दुधा अंगावरती दूध यायला नक्कीच मदत असते. तर हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून अवश्य शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. पांडुरंग पांडुरंग.